आपलं उपीट झालेलं आहे तेलावरती, किती छान झालंय पाहू शकता. सगळ्यांनी प्लीज खायला या आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे उपीट. त्यासाठी मी इथं रवा भाजून घेतलेला आहे आणि ह्याच्यात बिलकुल आपण तूप वगैरे टाकून घेतलेलं नाही, असाच मोकळा रवा भाजून घेतलेला आहे. उपीटसाठी असाच रवा भाजायचा किंवा आपल्याला रवा ठेवायचा असेल भाजून तरी पण आपण असा भाजून ठेवू शकतो, ज्यामुळे खराब होत नाही. आता इथं आपण हे मसाले, जिरे, मोहरी घेतले, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो इथं छान कट करून घेतलंय. आणि इथं आपण तेल ठेवलंय गरम होण्यासाठी. ह्याच्यामध्ये आता आपण जिरे मोहरीची फोडणी करून घेणार आहोत तेलामध्ये. मस्त असं उपीट बनवणार आहोत आणि मी आज उपीट तेलावरतीच बनवत आहे. तुम्ही तुपावरती पण बनवू शकता किंवा तेलावर पण बनवू शकता. जिरी मोहरी छान तडतडली, सोबतच आता कढीपत्ता पण मी टाकून घेत आहे आणि त्यातच आपण हिरवी मिरची पण आता छान भाजून घेऊया. आणि झटपट तयार होतं, जास्त वेळ लागत नाही बिलकुल. तुमचा रवा वगैरे जर भाजून ठेवलेला असेल तर अगदी झटपट. कांदा पण आपण ह्याच्यातच भाजून घेणार आहोत, थोडासा, जास्त पण नाही भाजायचा, अगदीच नॉर्मल भाजायचा आपल्याला. टोमॅटो आणि ह्यातच आपण थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊ. आणि मी थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे कांद्याला, ज्यामुळे चव पण येते छान आणि पटकन भाजला जातो. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, जेवढं आपल्याला उपीट बनवायचं आहे. आता हा एक म्हणजे एक कुंड्याच्याच मापाचा आहे हा छोटा गडवा, एवढा आपण हे 2 गडवे पाणी टाकणार आहोत. 2 गडव्या पाण्याला एवढी ही जी वाटी आहे ह्या 2 वाट्या आपण ह्यातला रवा टाकूया. अजून एक गडवा टाकूया. 2 गडव्यांना, हे मोठे गडवे आहेत, ह्या वाटीच्या मापाने जर म्हटलं तर ते 2 वाटी रवा असेल तर त्याच वाटीच्या मापाने आपल्याला 6 वाटी पाणी होणार. थोडंसं चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर टाकून घ्यायची आहे आपल्याला. अशा ह्या मापाने आपल्याला 2 वाटी रवा टाकायचा आहे. 2 वाटी रवा घेतल्यानंतर ना पावशेर रवा होईल. आता हे पाणी आपल्याला छान ह्याला उकळी येऊन द्यायची आणि नंतरच ह्याच्यामध्ये रवा हटायचा आहे, म्हणजे उपीट मस्त असं फडफडीत होतं. मस्त असं आपल्या ह्याला उकळी फुटलेले आहे आणि आता आपण ह्याच ह्याने एक 2 वाट्या ह्याच्यामध्ये रवा टाकून घेणार आहोत. हे पाहू शकता, ही एक वाटी आणि अजून एक वाटी टाकूया आपण मोजून परफेक्ट मापानुसार. हे पाहू शकता. आणि एवढ्या पाण्याला एवढी रवा आपला भरपूर झाला आणि छान हलवून घ्यायचं. हे मस्त असं आपलं उपीट तयार झालेलं आहे, पाहू शकता किती मस्त झालेलं आहे. एकदम सुटसुटीत तेलावरती बनवलेलं आहे आपण. ह्याच्यामध्ये आपण बिलकुल तुपाचा वापर केलेला नाही, तेलाचंच आहे. सगळ्यांनी लाईक सबस्क्राईब करून टाका प्लीज सगळ्यांनी.